नमस्कार मित्रांनो, तो YUVA TREKKER या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुण्यापासून जवळच असलेले चतुर्मुख शिवमंदिर हे पाहण्यासाठी. या मंदिराचे पुण्यापासूनचे अंतर साधारण 25 किलोमीटर इतके आहे. चतुर्मुख शिवमंदिर हे पठारवाडी कऱ्हा टेकडीवरती आहे. कऱ्हा नदी येथून उगम पावते. या टेकडीला ब्रह्मगिरी टेकडी असेही म्हणतात, जे भगवान ब्रह्मदेवांच्या नावावरून ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी ब्रह्मदेवांनी ध्यान केले होते असे मानले जाते. हे मंदिर चारही बाजूंनी टेकड्यांनी वेढलेले आहे. त्यामुळे तेथील निसर्ग सौंदर्य वातावरण, शांत धार्मिक वातावरण हे आणखीनच सुंदर असे फुललेले आहे. या मंदिराचे महत्त्व हे महाभारताशी देखील जोडलेले आहे. पांडव वनवासादरम्यान पुरंदर तालुक्याजवळील पांडेश्वर या गावाला भेट द्यायला आले होते. त्यांना या ठिकाणी पाणी मिळण्यास अडचण येत होती. त्यामुळे त्यांनी भगवान कृष्णांची मदत मागितली. भगवान कृष्णाने पांडवांना जवळच्या टेकडीवरती ब्रह्मदेव ध्यान करत आहे असे सांगितले. भगवान श्रीकृष्णाने पांडवांना सांगितले की ब्रह्मदेवांच्या कमंडलूत 108 नद्यांचे पाणी आहे आणि भगवान ब्रह्मदेव शिवांचा या ठिकाणी अभिषेक करतील. या अभिषेक विधी दरम्यान हे पाणी सांडून एक लहान प्रवाह तयार झाला. या प्रवाहाला कऱ्हा नदीचे उगमस्थान म्हणून ओळखले जाते. भगवान ब्रह्मदेवांच्या चरणांमधून अजून एक प्रवाह निघून चरणावती म्हणजे चांबळी नदीचा उगम या ठिकाणी झाला. या दोन्ही नद्यांचा संगम सासवड येथील संगमेश्वर मंदिराजवळ या दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे. यामुळे चतुर्मुख शिवमंदिर हे भगवान शिवांच्या भक्तीसाठी एक खास पवित्र स्थान बनते. नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक महत्त्व आणि आध्यात्मिक अनुभूतीची मिश्रण पुण्याजवळ एक अनोखं शांत अनुभव शोधणाऱ्या प्रत्येकासाठी हे मंदिर एक वेळेस आवश्यक भेट देण्यासारखे आहे. मंदिरामध्ये आपण प्रवेश करताना आपल्याला सुंदर अशी भव्य स्वागत कमान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. स्वागत कमानीमधून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नंदी मंडप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या नंदी सभा मंडपामध्ये नंदीची सुंदर अशी काळ्या रंगात व पिवळ्या रंगात रंगवलेली मूर्ती या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी पाहायला मिळते.
या ठिकाणावरून आपल्याला मंदिराचा सुंदर असा भोवतालचा परिसर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपल्याला सुंदर असे पांढऱ्या रंगामध्ये रंगवलेले एक छोटेसे दत्त मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. भगवान श्री गुरुदेव दत्तांचे आपण या ठिकाणी दर्शन घेत आहोत. हे दर्शन घेतल्यानंतर आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. दत्त मंदिरामध्ये आपण दर्शन घेतल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन कुंड हे पाण्याचे या ठिकाणी पाहायला मिळतात. प्राचीन कथेनुसार असे सांगण्यात येते की या ठिकाणी भीमाच्या गदेच्या प्रहाराने या कुंडांची निर्मिती झालेली आहे व हेच कऱ्हा नदीचे उगमस्थान हे आहे. कऱ्हा नदीचे आपण उगमस्थान पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी भगवान शिवांचे प्रतीक असलेले डमरू, नाग, त्रिशूळ सुंदर असे या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला सुंदर असा ओम हा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण त्रिशूळ, डमरू व ओम हे पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला सुंदर अशा दोन दीपमाळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या दीपमाळांवरती शिवस्तोत्र या ठिकाणी कोरण्यात आलेले आहे. ह्या दीपमाला ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रज्वलित या ठिकाणी केल्या जातात. मंदिरामध्ये आपण प्रवेश करत असताना आपल्याला मंदिराच्या प्रवेशद्वारावरच्या भिंतीवरती ओम नमः शिवाय हे असे शब्द लिहिलेले दिसतात. ते सुंदर व आकर्षण व आपले भक्तांचे स्वागत करतायत असे या ठिकाणी आपल्याला वाटते.
या ठिकाणी आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला अनेक छोटी छोटी अशी मंदिरे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जाती बाबा आणि शृंगार ऋषी यांची दोन छोटी मंदिरे या ठिकाणी आहेत. या ठिकाणावरनं आपण दर्शन घेतल्यानंतर आपण चतुर्मुख शिवमंदिराच्या मुख्य मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहोत. या ठिकाणी आपल्याला सुंदर असे कासव व नंदींच्या सुंदर अशा मूर्त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मंदिरामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला सुंदर असे 6 लाकडी खांब दिसतात. त्या लाकडी खांबांवरती केलेली नक्षीकाम ही अतिशय सुंदर व कोरीव काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सुंदर असे शिवलिंग आहे व या शिवलिंगावरती कलशामधून सतत पाणी टपकत असते व छोटा या ठिकाणी दिवा लावण्यात आलेला आहे. तो शांत प्रकाश देत आहे. त्यामुळे मंदिरातील वातावरण हे अतिशय भक्तिमय व शांतता प्रदान करते. मंदिराच्या खिडक्या अष्टविनायक गणपतींच्या चित्रांनी सजवलेल्या आहेत. मंदिराच्या भिंतीवरती शिवपार्वती, भगवान श्री गणेश यांच्या प्रतिमा आहेत. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर या ठिकाणी आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला अनेक छोटी छोटी मंदिरे या ठिकाणी आहेत. आपण त्या मंदिरांचे या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला भगवान श्री गणेशांची मूर्ती तसेच मारुतीरायांची मूर्ती व शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपले या ठिकाणी सुंदर असे दर्शन या ठिकाणी झालेले आहे. आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.